मटार डोसा टॉपिंग करून बनवलेला आहे. पाहिजे आहे का मटार डोसा रेसिपी? मग world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आता मटार डोसा कोणत्या पद्धतीने बनवते आणि कसा बनवते, प्लीज रेसिपी स्किप न करता पहा. मी एक कप मटार धुवून घेतलेले आहेत. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, एक कप मटार, एक चमचा जिरं, थोडंसं आलं, एक हिरवी मिरची चिरलेली, पाच पाकळ्या सोललेला लसूण, थोडी कोथिंबीर. मी आता मिक्सरला मटार थोडे क्रश करून घेते. इतकं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता कोणतं साहित्य यामध्ये ॲड करते पहा. अर्धा कप रवा, अर्धा कप चाळून घेतलेलं बेसन, थोडं पाणी. हे डोशाचं मिश्रण मी पुन्हा मिक्सरला वाटून घेते. डोशाचं बॅटर वाटून तयार. बाउलमध्ये बॅटर ओतते. पंधरा मिनिटं बॅटर झाकून ठेवते. एका बाउलमध्ये मी आता एक बाउल किसलेलं पनीर घेतलं आहे. पनीर पिळून घ्यायचं आहे. पनीरमधलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. एक लहान वाटी किसलेला गाजर, एक लहान वाटी बारीक चिरलेली सिमला मिरची, एक लहान वाटी बारीक चिरलेला टॅमॅटो, पाव चमचा काळी मिरी पावडर. मिक्स करते. झाकून ठेवलेलं बॅटर बॅटर घट्टसर आहे. थोडं पाणी ॲड करते. थोडं थोडं पाणी घालायचं आणि अंदाजाने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त घट्टही बॅटर नाही आणि जास्त सैलही नाही. चवीनुसार मीठ मिक्स करते. डोशासाठी बॅटर तयार. हे पहा, असं हवंय बॅटर. डोसा बनवण्यासाठी मी तवा गरम करत ठेवलेला आहे. थोडंसं तेल तेल मी स्प्रेड करून घेते ब्रशने तव्याला. त्यावर थोडं पाणी शिंपडते, पुसून घेते.
डोशाचं बॅटर घालते, स्प्रेड करते बॅटर. डोशाला साईडने थोडं तेल सोडते, यावर ब्रशने थोडं तेल लावते. डोसा एका बाजूने व्यवस्थित भाजलेला आहे. मी हे केलेलं सगळं बॅटर म्हणजे टॉपिंग म्हणायला हरकत नाही, डोशावर घालते मी. डोशासाठी हे जे मी टॉपिंग बनवलं होतं त्यामध्ये मीठ घालून ठेवलं नव्हतं. मीठ घालायचं नाही, नाहीतर ते टॉपिंग अगदी सैल होतं आणि ते व्यवस्थित बसत नाही, म्हणून मी आता चिमूटभर यावर मीठ घातलं आहे. थोडं हलक्या हाताने प्रेस करते. पाहू शकता तुम्ही मटार डोसा अगदी कॅमेऱ्याच्या जवळ, घरच्या घरी मटार डोसा पाहू शकता तुम्ही किती छान झालेला आहे आणि त्यामध्ये पनीरची टेस्ट लागेल. सर्विंग प्लेटमध्ये टॅमॅटोची चटणी आणि टॅमॅटो सॉस. मटार डोसा. मी आज मटार डोसा बनवला. थोडं व्हेरिएशन म्हणून मी त्यावर बाकीचं भाज्या आणि पनीर याचं मी टॉपिंग केलेलं आहे. म्हणजे डोसा खातानासुद्धा थोडी वेगळी टेस्ट लागेल. मटार डोसा कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आपल्या छान कमेंट येतात त्याबद्दल धन्यवाद. आणि कोणी world of shobha चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना माझा मनापासून धन्यवाद. अशा आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.